रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
देशाच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेच्या प्रमुखावर ज्या पद्धतीनं सनातन धर्माचा नाव घेऊन हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, यामुळे संपूर्ण भारतीयाची मान, जे संविधानाला म्हणतात, ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांचा समतेवर विश्वास आहे, ज्यांचा बंधुत्वावर विश्वास आहे, ज्यांचा एकतेवर विश्वास आहे, अशा सर्वांचा या कृत्यामुळे मान शर्मेनं खाली जावी अशा प्रकारचा अशा प्रकारची घटना एका सनातन्यांनी स्वतःचं नाव वापरून केलेलं आहे. मुळात हा सनातनी हिंसक कसे होऊ शकतात? सनातन धर्माने तात्विक विरोध हा शिकवलाय. तत्वाचा विरोध करा, पण सर्वोच्च स्थानावर कायदा सुव्यवस्था, कायद्याच्या सर्वोच्च स्थानावर बसलेल्या व्यक्तीवर अशा प्रकारे भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच या देशामध्ये आता गुंडगिरी या सत्तेच्या पडद्याआड लपून धर्माचा पडदा, धर्माचा बुरखा घालून ही सनातनी लोकांचा जीव घेण्यासाठी, देश उद्ध्वस्त करण्यासाठी यांना पाठबळ मिळतं का? यामुळे यांची शक्ती वाढली का? हा खरा प्रश्न उपस्थित होतो आहे. त्यामुळं या घटनेचा घटनेचा आम्ही निषेध करतो, निंदा करतो. अशी अशा बोगस सनातन्याला, ज्या हिंदुत्वाचा आणि सनातन धर्माचा नाव घेऊन जे असे कृत्य करतो त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. तो कुठल्याही परिस्थितीत सुटता कामा नये आणि अशा नालायक प्रवृत्तीची मस्ती ठेचली गेली पाहिजे खऱ्या अर्थानं, असं आमचं मत आहे.